बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो लोकशाही साडेंचा विजय असो लोकशाही रानाभाऊ साडेंचा विजय असो माता रमाईचा विजय असो माता विमाईचा विजय असो आमच्या प्रमुख मागणी एकच महत्वाची मागणी आहे की मोजे तिसगाव येथे गट नंबर दोनशे सत्तावीस बाय एकमध्ये गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून मोलमजूर कामगार कष्टकरी वर्ग ते जीवन व्यतीत करत आहे स्वतःचे घरं बांधून परंतु त्यांना अद्याप कुठल्याही प्रकारचं डॉक्युमेंट पेपर तिथे शासनाचा मिळालेला नाही आणि तिथे शासनाने आता नवीन प्रकल्प आणलेला आहे पंतप्रधान ग्रह ग्रह प्रकल्प त्याच्यामध्ये कलेक्टर साहेबांनी दोनशे सत्तावीस पटे एक जी जमीन आहे ती पूर्ण महानगरपालिकेला देऊ केलेली आहे तर ती वस्ती वगळता आम्हाला तिथे राहणाऱ्या लोकांना ती जी वस्ती आहे ती नियमाकुल करून शासनाने आम्हाला तिथे मूलभूत सुविधा पुरवल्या पाहिजे तिथे नळ नाही पाणी नाही तिथे रस्ते नाही वीज नाही अशा दुरावस्थेमध्ये तिथला माणूस आजही भारत स्वतंत्र झाल्यानंतर पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षानंतर आज जगतो आहे ते भारताचे नागरिक नाहीत का त्यांना अधिकार नाहीत का याचं उत्तर आम्हाला शासनाने द्यावं आणि त्या लोकांना तिथे कायम करून त्यांना तिथे नमुना आठ व मालकी हक्क पी आर कार्ड देण्यात यावा त्यांची दखल शासनाने घ्यावी आज भाऊ साठे सांगतात कष्ट करी काम करी लोकांच्या तळ हातावर ही पृथ्वी आहे मग त्या लोकांची जर अशी हाल असेल अशी अपेक्षा असेल तर काय आपण त्या त्यांना आज न्याय देऊ शकतोय का हे शासन त्यांना न्याय देऊ शकतोय का स्थानिकच्या लोकांनी असेल ग्रामपंचायतच्या लोकांनी असेल त्या लोकांना दुर्लक्षित केलेलं आहे परंतु आज आम्ही हे शासनाच्या समोर निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न आज इथे आझाद मैदान मुंबई येथे येऊन शासन दरबारी हा प्रयत्न करत आहोत की त्या लोकांना न्याय द्या आज तुम्ही तिथे घरकून देणार आहात चौदा ते पंधरा लाख रुपये घराची किंमत आहे तिथे असलेले सगळे लोक हे तीन अमाऊंट फेडतील कसे उद्या त्यांच्यावर येणारी बेघर होण्याची वेळ येणार आहे आधीच शासनाने जागृत व्हावं व आम्हाला न्याय मिळून त्या लोकांना कायम करावं व त्यांना न्याय द्यावा हा त्यांचा मूलभूत अधिकार संविधानाने दिलेला आहे हे, हे सर्वप्रथम शासनाने लक्षात घ्यायला पाहिजे आणि नंतर कलेक्टर असेल मुख्यमंत्री असेल कोणी असेल त्यांनी पुढचे पावलं उचलायला पाहिजे असं मी ठामपणे मांडतो व आम्हाला जोपर्यंत न्याय हे शासन देणार नाही तोपर्यंत आम्ही ते अमरण लढा लढणार आहोत आम्ही इथे क्षण करणार आहोत धन्यवाद सबस्क्राईब प्रेस द बेल आयकन मिस मिसल अपडेट